निळजेत आदित्य स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट पुरस्कृत नक्षत्र अकॅडमीचा उदघाटन सोहळा जल्लोषात संपन्न. निळजे गावचे माजी सरपंच निवृत्ती चंद्रकांत पाटील यांच्या संकल्पनेतून कल्याण ग्रामीण परिसरातील क्रिकेट प्रेमींकरिता निळजेत लोढाहेवन पलावा शहराजवळ आदित्य स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट पुरस्कृत नक्षत्र अकॅडमीचं अनावरण व उद्घाटन आज परिसरातील विविध राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. आदित्य स्पोर्ट्स इन्स्टिट्यूटच्या उद्घाटन सोहळ्यास उद्घाटक म्हणून समाजसेवक चंद्रकांत दगडू पाटील तर प्रमुख उपस्थितीत निळजेचे माजी सरपंच रवींद्र पाटील, माजी उपसरपंच प्रकाश पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य महेंद्र पाटील, घेसरगावचे पोलीस पाटील अनंता पाटील, प्रशिक्षक मनोज कुमार मांजरेकर, भरत पाटील, समाजसेवक हनुमान पाटील, मनसे शाखा प्रमुख अजय पाटील, श्याम कोलेकर, माननीय सोनावणे साहेब, संजय गावंडे, मंगेश पाटील, अनंता शेठ पाटील आदी मान्यवर व पालकवर्ग मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता. आदित्य स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट पुरस्कृत नक्षत्र अकॅडमीचा हा संकल्प आणि उपक्रम तरुण तसेच होतकरू मुलांना क्रिकेटर म्हणून होण्यासाठी फायदा होईलच, शिवाय इन्स्टिट्यूटमधून चांगलं प्रशिक्षण उपलब्ध झाल्यानं परिसरातील मुलांना याचा निश्चितच फायदा होईल असं मत अकॅडमीचे संस्थापक तथा निळजे गावचे माजी सरपंच निवृत्ती चंद्रकांत पाटील प्रसंगी व्यक्त केले. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Nilje, Dombivli, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
नमस्कार, अ, मी निखिल मांजरेकर. अ, सगळ्यांना सांगू इच्छितो की अ, Aditya sports institute multipurpose sports turf आणि इंडोर क्रिकेट अकॅडमी चालू झालेलं आहे. सो इथे इंडोर क्रिकेट अकॅडमीमध्ये तुम्हाला अ, प्रत्येक वयोगटातील मुलांसाठी प्रॅक्टिसपासून सगळं पॉसिबल आहे इथे. इंडोरमध्ये डे नाईट प्रॅक्टिस दोन्ही प्रकारचे होतील. नेट बुकिंगपासून इवन अंडरआर्म क्रिकेट किंवा फुटबॉल टर्फ म्हणून आपण हा वापरला जाऊ शकतो.
मुलींसाठी.
मुला मुलींसाठी सगळं आहे. प्लस आपण नवीनच लवकरच बॉलिंग मशीनपासून सगळं इथे आणणार आहोत. का तर टॉप क्लास फॅसिलिटीज जी काय एखाद्या प्लेयरला गरज असते इथे ती अवेलेबल आहे. Personal one to one sessions, अकॅडमीसाठी admissions, परत इंटर क्लब मॅचेस, दोन स्कूल्सचे इंटर स्कूल टीम आहेत आपल्याकडे. त्या त्या व्यतिरिक्त Washroom, clean washrooms, offices, kits ठेवायला सामान, प्रोफेशनल कोचेस सगळंच मिळेल तुम्हाला इथे. आदित्य स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट हे याचं लोकेशन निलजेमध्ये आहे, निळजे घेसर रोड, अपोजिट निसर्ग पार्क सोसायटी. पलावा सिटीपासून, का कासारिओपासून हार्डली पाच मिनटावर आहे. निळजे स्टेशनपासून दोन तीन मिनटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. कॉन्टॅक्ट नंबर तुमच्याशी शेअर केला जाईल इन केस तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल. पाच वर्षाच्या वरील मुलांसाठी चालू आहे, ते बत्तीस ते पस्तीस वर्षांपर्यंत व्यक्ती पण येतात. Under fourteen, under sixteen, under nineteen, girls and boys दोन्ही प्रॅक्टिस होते इथे. एक आउटडोअर अकॅडमी पण अवेलेबल आहे आपल्याकडे ऑफ सीझन, ऑन सीझनसाठी आणि ऑफ सीझनसाठी आणि for all season indoor academy. त्याच्यामध्ये वर्कआउटपासून सगळं, क्रॉसफिटपासून सगळं होतं इथे. सो कोणालाही कॉल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता and you can be a part of Aditya Sports Institute.
Three cheers for Aditya Sports Institute. Hip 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 hip. Three cheers for Nakshatra Cricket Academy. Hip hip.
नमस्कार, मी सोनवणे. आपण्या सर्वात कळवण्यासाठी आनंद होत आहे होत आहे की नक्षत्र अकॅडमी आणि आदित्य स्पोर्ट्स अकॅडमी हे आपल्या पाल्यांसाठी, आपल्या मुलांसाठी किंवा गरीब मुलांसाठी ही नवीन इथे ओपन करण्यात आलेली, जी गरजू मुलं आहेत, जी भविष्यात क्रिकेटसाठी किंवा क्रिकेट कोचिंगसाठी किंवा अन्य काही स्पोर्ट्समध्ये पुढे जाण्यासाठी ज्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नसेल किंवा स्कूल क्रिकेटच्या माध्यमातून अन्य काही ज्यांचे काही अडीअडचणी असतील, यांच्यासाठी, गरजू लोकांसाठी, गरजू मुलींसाठी, मुलांसाठी ही अकॅडमी सुरू करण्यात आलेली आहे. आणि इथले कोच आहेत निखिल मांजरेकर. निखिल मांजरेकर हे एम सी ए सिलेक्टर असून स्टेट लेवल खेळलेले आहेत. अजून त्यांच्याकडे बरेचसे सर्टिफिकेट आहेत. ऑस्ट्रेलियन कोचिंगसाठी ते जाऊन आलेले आहेत. इतरही गेल्या वर्षापासून जे स्कूल क्रिकेट त्यांनी चालू केले, त्यांचेही रिझल्ट चांगले आहेत. हरीश शील्ड, गाईड शील्ड याच्या माध्यमातून स्कूल विन झालेली आहे. काही मॅचेस विन केलेले आहेत, काही प्रायव्हेट टुर्नामेंट खेळलेले आहेत. किंवा सांगायचं झालं तर बदलापूर, वांगणी, आपलं निळजे क्रिकेट ग्राउंड, पनवेलला एकदा अशी टुर्नामेंट आहे की तिथे ते विन झालेले आहेत. अशा बऱ्याचशा क्रिकेट जिथे जिथे टुर्नामेंट लागल्यात, कल्याणला एक टुर्नामेंट होती, त्याच्यातून त्यांनी विन केलेलं आहे. असं खूप मोठं गायडन्स निखिल मांजरेकर यांच्याकडून आमच्या मुलांसाठी मार्गदर्शन मिळालेलं आहे आणि कोचिंग चांगल्या पद्धतीने मिळालेले आहे. अजून काही बरेचसे कोच दुसरे जे प्रायव्हेट आपण बोलवलेले आहेत तेही चांगले कोच आहेत, बदलापूरवरनं येणारे आहेत किंवा इथे निळजेमधले आहेत. तर ही क्रिकेट अकॅडमीसाठी सर्वांनी सहकार्य करावं आणि ज्या काही गरजू मुलांना वगैरे हे आणि अकॅडमीचे मेन फाउंडर आहेत निवृत्ती पाटील साहेब, निळजे ग्रामपंचायत माजी सरपंच. धन्यवाद.